म्हणतात त्याने सांगितलं माझं गाव म्हणे भूतगाव आहे. कोणतं? भूतगाव. त्यानं म्हणलं भूतगाव असं कसं असेल म्हणे, त्या गावात का भूत राहतात का, नावच भूतगाव आहे. तो म्हणला याचा शोध घेतल्याशिवाय गप्प बसायचं नाही. काय माणसं एखाद्या एखादा संशय आले की तिथपर्यंत पोहोचतातच. तो हुशारच होता तसा. आणि तो नेमकं संध्याकाळी कीर्तन झालं की निघाला म्हणे भूतगावचा शोध घ्यायला. बरंच लांब गेला, चार दोन किलोमीटर, आणि काही दिवसांना त्याला आणि थोडंसं लाईटी वगैरे दिसले. रात्रीची वेळ आहे, एक माणूस का शेताकडे कुठंतरी गेलेला, रात्रीच्या वेळेस बॅटरी घेऊन समोरून निघाला. आणि यानं त्याला म्हणला, हो राम राम, जयहरी जयहरी, काय हो कुठून निघालेत काय नाही, तुम्ही कोण? नाही मी म्हणले भूतगावला जायचं म्हणले. ते मला एक सांगा म्हणजे ते समोर लाईट दिसतात ते भूतगावचेच लाईट आहेत का, भूतगावच आहे का ते? हो भूतगावच आहे का नक्की? तो समोरून येणारा जे होता ना त्यानं म्हणला मला काय माहित नाही म्हणले, मी इथला नाही, तुम्ही कुठले? त्यानं म्हणला मला मरून वीस वर्ष झाले म्हणला. आता याचं काय झालं असेल तुम्हाला कळालं, ऐकताय तर आपलं काय व्हायला कळालं तुम्हाला. त्यानं म्हणला अरे बापरे, म्हणजे नक्की आता ह्याला मरून वीस वर्ष झाले, ह्यानं मला बोलते म्हणजे हे भूत आहे, आणि ह्यानं भूत आहे म्हणजे त्या गावात सुद्धा शंभर टक्के भूत असले पाहिजे, म्हणजे यानं मरून सुद्धा बरं का भूत झाला. तसं गावही दुःखी आणि ज्या गावातला आहे म्हणतो तोही दुःखी. तसं संसारातलं सुखही दुःख देणार आहे, दुःखही दुःखच देणार आहे. त्याचं वर्णनच असं आहे महाराज, संसार दुःख मुळ चौकड इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले ओढाळ, कौणा मी शरण जाऊ, दृष्टी देईल निर्मळ, धर्म जागो सदैवाचा, जेव्हा परवरदिगारी
आणि दुःख सांगू किती सकळ
संसाराची
आनस आहे
भय काप चिते
काम आणि दुःखे सांगू किती सकळ संसाराचे
भरलासे.
अनेक दुःखे सांगू मी किती, सकळ संसाराची स्थिती, नसा हे पाषाण फुटती भय गाबचिती भरलासे. असता असणारा संसार, हो संसार मुळातच शून्य रूप आहे. आता शून्य हो कोणतं एक कोणतं पहा, मला वाटते शून्य बरोबर आहे, पण त्याच्या पुढे एकचा आकडा काढला आणि शून्यानं एकाची संगत केली. किती झाले? कशामुळे झाले? हम्म बरं का, एकामुळं. हा, पण एक एकटाच होता, त्याला शून्य त्याच्याकडे गेला, तो म्हणला मला थोडं तुमचा सवास घडू द्या. त्याची दापट किंमत वाढली महाराज एकाची संगत केल्यामुळं. हो, आणि एक शून्य लावला, शंभर झाले. तिसरा एक लावला, किती झाले? हजार. जवळजवळ जवळजवळ वीस पंचवीस शून्य दिले. आता किती झाले? आता झाले फक्त, किती झाले नाही, कारण आपल्या डोक्याच्या बाहेर काम आहे. मला एक सांगा, झाले ना, किंमत त्याची निश्चित आहे, आपल्या डोक्याच्या पुढची किंमत आहे, पण आहे कशामुळं आहे? एकामुळं आहे. आता सोपं सांगतो, एक म्हणजे परमात्मा, शून्य म्हणजे संसार. लक्षात घ्या, संसारातून भगवंताकडे जाणं म्हणजे शून्यानं एकाकडे जाणे. हो, आणि एकाशिवाय शून्याला किंमत नाही. संसार करू नका असं कोणीही सोडा असं कोणी सांगितलं नाही. शून्य घालणं म्हणजे संसार सोडणे नाही, उलट तुकोबाराय म्हणता सुखे करावा संसार न संडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवित येतील. अरे सुखानं संसार करा पण न संडावे दोन्ही वार. दोन्ही वार म्हणजे सोमवार मंगळवार नाही, लक्षात घ्या. दोन्ही वार म्हणजे आषाढी कार्तिकी विसरू नका मज. हो, बाकीचं तुम्ही जा किंवा न जा, पण दोन वारीला निष्काम पद्धतीनं ज्ञानोबारायांच्या सोहळ्याला या. हो, दादांच्या दिंडीत चाला, भजन ऐका. हो, कार्तिकीला या. हो, हा आनंद घ्या जीवनात. म्हणून न संडावे दोन्ही वार सुखे करावा. आणि दोन दोन वाऱ्या दोन चुकत नाही, पंढरीची वारी निष्ठेनं करतो त्यांना सुखे करावा संसार, नाहीतर दुःखे करावाच आहे सगळं संसारात. अवघड आहे मला. चला, मला काय सांगायचं आहे, मुळात संसार शून्य रूप, एक म्हणजे परमात्मा, तेने विन जीवा आपुला तो एक. भरपूर प्रमाणे एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. एवढंच नाही, सर्वाभूती पाहे एक वासुदेव. हो, एकाचे प्रमाण भरपूर आपल्या समोर आहेत, म्हणून एक म्हणजे परमात्मा. तुकोबाराय म्हणतात आम्ही संसाराचं शून्य घालणं म्हणजे संसाराची आसक्ती सोडली, बरं का, आसक्ती सोडली. हो, आणि मग काय करतो आम्ही, वाढता हा पुण्य धर्म केला. ज्या धर्मापासून पुण्य वाढतं असा धर्म आम्ही स्वीकारला. मग महाराज नेमकं तो धर्म कोणता आहे हो? तुकोबारायांनी सांगितलं भगवंताचं भजन करणं, नामस्मरण करणं हाच खरा धर्म आहे. अभंगाच्या द्वितीय चरणात
हरिभजनी हरी भजनी हरी भजने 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 हरी भजने.
हरी भजने आवडीने हरी भजने आवडीने.